ना माझी राधा रुसली का, बोलेच ना चालेच ना माझी राधा रुसली का. अशी रुसू नको दूर जाऊ नको, अशी रुसू नको दूर जाऊ नको, जरा लाडात ये ना उई उई. बोलेच ना चालेच ना माझी राधा रुसली का, बोलेच ना चालेच ना माझी राधा रुसली का. अशी रुसू नको दूर जाऊ नको, अशी रुसू नको दूर जाऊ.
एवढं सोपं होतं होय? पण तू इतक्या लवकर कसं काय उठली? एवढ्या लवकर उठायचं नसतं. 8 तास झोप पूर्ण झाली पाहिजे. जबर आतमध्ये आतमध्ये जायचं, झोपायचं आणि 8 तास झोप पूर्ण करायची.
कंटिन्यू.
कंटिन्यू, हा कंटिन्यू.
ए कुठे आवरलं का? हो, चल बाई, आणि आता तेवढं घेऊन ये बर का. चल बाई पटापटा.
अरे डंगरी कुठं निघाली सकाळ सकाळ? कुठे कुठं
अहो बाबा, मी त्या आजीसोबत पारड्या भरायला चालले.
भांडे भरायला?
हो, आजी मला म्हणाली तू जर माझ्या देवीची सेवा केलीस का नाही तुझा उद्याचा पेपर सोपं जाईल. फक्त तेवढं कॉलेजमध्ये जाऊन हॉल तिकीट घेऊन या. ए आजी, अगं थांब. आजी, आजी.
गुड्डे गुड्डे, ए गुड्डे, अगं आज गेली ना बाई तर रोज जात बसशील. गुड्डे मला सांग, दगडाला शेंदूर पासून आणि हळदी कुंकू उधळून लोकांचं भलं होत असतं तर शाळा कॉलेज कशाला असते? आणि खरंच भलं होत असतं तर लोक चंद्रावर मंगळावर गेलेच नसते ना. आणि खरंच भलं होत असतं तर माझ्यासारखे काम, अगं हा माझ्यासारखे कामावर पण गेले नसते ना. गुड्डे गुड्डे, ए गुड्डे,
अंबाबाई लाड लाडी ग, अंबाबाई लाड लाडी ग, कागदरीला राग दरीला राग, अंबाबाई लाड लाडी ग, कागदरीला राग दरीला राग. तुग सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी. तू ग पुढं पुढं, तू ग पुढं पुढं, मी ग तुझ्या माग. कागदरीला राग दरीला राग, अंबाबाई लाड लाडी ग, कागदरीला राग दरीला राग, दरीला राग, दरीला राग, दरीला राग, दरीला राग, दरीला राग.
अगे कुठे हे तर बाई. हा.
आई, लय डोकं दुखतंय ग.
अगं तर गोळ्या खाय. दमन दमन.
पाय पण दुखतायत ग.
अगं इकडे. अगं लय दुखतंय का ग?
उगाच गेले ग मी आजी सोबत.
अगं बाई लय चालून घेतलं का ग तुला आजीने? हे झोप, तू झोप.
ए गुड्डे, हे बघ तो हॉल तिकीट घेऊन आलोय. आता मस्तपैकी अभ्यास करायचा. मला सकाळी तो राग आला होता बरं का, पण आता नाही, कारण की आता तो हॉल तिकीट घेऊन आलोय आणि तू मस्तपैकी अभ्यास करणार आणि मस्तपैकी लाव.
हिला काय आलं? अगं हिला काय आलं?
अहो देवळाच्या पायऱ्या चढताना ऊन लागलं, त्यामुळे ताप आलाय तिला.
तरी त्या म्हातारीला म्हणलो होतो नको घेऊन जाऊ, पण माझं ऐकन तर म्हणा.
अहो काळजी नका करू, आता डॉक्टर येऊन गेले. आराम केला की बरं वाटत.
तेवढी तरी अक्कल आली डॉक्टरला बोलवायची. हजार वेळा सांगितलं नको जाऊ नको जाऊ, पण ऐकणार ना माझं. गेली खुशाल.
बाबा सॉरी ना बाबा, मी तुमचं नाही ऐकलं, पण तुम्ही म्हणता ते खरं आहे. लोकांचं भविष्य त्यांच्या राशीवरून नाही तर त्यांच्या कर्मांवरून ठरत असतं. आणि तुम्ही काहीच काळजी करू नका, माझा सगळा अभ्यास झाला, स्वप्नांच्या पंक्ती आता तर कधीच कमी येणार.
काय ग गुड्डे, अगं रातच्याला पाहिलेली स्वप्न माहिती आहेत मला, पण हे जागेपणी पाहिलेली स्वप्न म्हणजे काय ग?
येडे, जागेपणी पाहिलेली स्वप्न म्हणजे जी स्वप्न आपण आपल्या भविष्यासाठी बघत असतो, ज्या स्वप्नांमध्ये आपण आपल्या आवडीची गोष्ट करण्याची इच्छा करतो. जसं मला ॲस्ट्रॉनॉट व्हायचं होतं,
होय
चंद्रावर जायचं.
भया, मला तर कधी हे चंद्र तारे बघायला वेळच भेटला नाही ग गुड्डे. अगं गुड्डे, लहानपणी ना मला नाचायला लय आवडायचं बघ. एखादं गाणं जर कानावर पडलं ना तर नाचल्याशिवाय दमच निघत नव्हता. असं वाटायचं मी वाऱ्यासोबतच खेळते. पण आमचे आबा आहेत ना, अगं त्यांना कधी माझं नाचणंच आवडलं नाही. त्यांना वाटायचं पोरगी जर अशीच नाचत राहिली ना तर एखाद दिवशी तमाशाच्या फडातच नाचल. अहो माझं नाचणं थांबावं म्हणून त्यांनी तुमच्याशी लगीन लावून दिलं. लगीन झाल्यावर अक्का म्हणाली, पोरे सुखी संसार हेच तुझं स्वप्न आहे. मग काय, त्यानंतर काहीतरी कैचीत थांबलं, कारण संसाराच्या वजन दमून गेलते ना बिचारे.
अगं मला नेहमी वाटायचं पण काहीतरी पूर्ण पूर्ण करायला हवी. माझ्या आईचं ऐकून राहील. कर्तुबाने भरलेल्या कपाळाला बोळवण बांधल्याची एकच वाटली झाली. अगं माझा शब्दावर राग नाही ग. आता स्वप्न बुडलं म्हणजे नाही राहत मला.
मनासारखं जगण्याची दुनियाच वेगळी आहे. हो, पण तुम्ही आपल्या गुड्डीची साथ कधीच सोडू नका. मी आहे ना तुमच्या सोबत.
अगं हे जग तुझी साथ देईन का माहित नाही मला. तुझी साथ आयुष्यभर सोडणार नाही.
म्हातारे, ए म्हातारे,
हो बाबा,
एवढ्या रातच्याला कशाला बोलवलं?
हो बाबा, माझे नाते का नाही अचानक लय आजारी पडले अहो.
काय सांगती?
वय मला वाटतंय या घराला का नाही काहीतरी बाहेरचं लागलंय.
काळजी करू नकोस, बाहेरचं आतलं सगळं मोकळं करून टाकतो.
म्हातारे, तुझ्या घराचं काही खरं नाही. मला सांग, तू याच्या आधी कधी नवस केलता का?
नाही बाबा, नव्हतं केला.
खोटं नको बोलूस. माझ्या देवीला मागचं पुढचं सगळं समजतं.
अहो हा बाबा, आठवलं मला. हो, माझ्या पोराला का नाही लई वर्ष बाळ होत नव्हतं, तेव्हा म्याच्या देवीकडे नवस केलता. म्या म्हणलेलं पोरग झालं तर पोतराज, पोरगी झाली तर परड्यांची सेवा करायला लावीन म्हणून.
मग तो नवस पूर्ण कोणी करायचा?
अहो बाबा, पण तेवढ्यासाठी मी पोरीकडून परड्यांची सेवा करून घेतली.
परड्यांची नाही तर देवीची सेवा करावं लागत, तिचा बोळवण करावं लागत, तेव्हा तुझा नवस पूर्ण होईल.
बोळवण?
काळजी करू नकोस, उद्याच तिचं बोळवण करून टाक.
होय.
आले का लोकांच्या घराचं वाटोळं करायला?
तुझ्या घराचं वाटोळं तूच केले बाबा, आणि ते तुला शिकून उपयोग नाही.
म्हणजे म्हणजे आता जो शाळेत गेला ना तो मला शिकवणार ना?
देवीच्या दरबारात शिकण्याची गरज नसते. ती शाळा थोडीच आहे. शाळेत गेला, घंटा वाजवली, टांग टांग टांग, आणि शाळा सुटली.
ए, शाळेबद्दल काय बोलायचं ना?
ए, देवीबद्दल काय ऐकून घेणार नाही.
ए, त्या देवीचं मला स्वभाव.
ए आई राजा, उदे उदे.
अहो बाबा,
आकाशाला आलता इथं. मी काय विचारतोय, आकाशाला आलता इथं.
हा कशाला म्हणजे? अरे कुठे अचानक आजारी पडली ना म्हणून बोलवलं म्या.
आई, अगं तिला फक्त ताप आलाय, आराम केला की वाटण बरं. आणि ते पुढचं काय डॉक्टर होते नीट करायला?
अरे तसं नाही संदीप, अरे गुड्डीवर देवी नाराज झाली.
मग काय सांगू ती
होय, तेच बघायला बाबाला बोलवलेलं.
आई, असल्या बाबांमुळे तर आजार बरे झाले तर या महामारीत लोक मेले ना.
हा होय, अरे जेवढी आहेत ना ती समधी माझ्या देवीमुळेच आहेत. तू माझ्या देवीला असं खोटं ठरवू शकत नाही हा? अरे सत्याची देवी आहे ती, सत्याची. मला पण तिचं बोळवण करायचं.
तुला काय करायचं ते कर.
म्हणजे तुला काय म्हणायचंय ना, माझी देवी काय सत्याची देवी नाही? अरे कित्येक वर्ष तुला पोर होत नव्हतं, कित्येक डॉक्टर करून करून पार फायलीची ढिग लागली तरी बी काही झालं नाही. शेवटी म्या नवस केलं या देवीकडं. तिला म्हणलं पोरग झालं तर पोतराज, आणि पोरगी झाली तर पारड्यांची सेवा करायला लावीन म्हणून. अरे तवा कुठं जाऊन पाळणा हल्लाय घरात.
आई, तुझ्या असल्या नवसांमुळे ना अगं कित्येक स्वप्नांचा बळी गेलाय ग. अगं तुझी ही पोरगी चांगलं हसत खेळत तिचं आयुष्य जगत होती, पण तुला ते देखवलं नाही. बिचारीला हाणून मारून पारड्या भरा घेऊन जायची. अगं तिला काय करायचं काय नाही, एकदा तरी विचारलं का ग? नाही ना. अगं तिला आहे ना हे देशासाठी धावायचं होतं ग, पण तुझ्या धाकामुळे आहे ना तिने साधा घराचं पण उमरा होणार नाही ग. तुझ्या असल्या विचारांच्या धुरांमुळे ना श्वास कोंडला होता तिचा श्वास. मन मारून जगण्यापेक्षा तिला मरण सोपं वाटलं ग. आणि तरी सुद्धा तुला अक्कल आली नाही. आणि आता काय बघून तिचं बोळवण करायचं माझ्या पोरीच. अगं एक जीव घेतला तो काय पुरेसा नाही का ग तुला?
तू तू काय रे तुझ्या बहिणीची बाजू घेतो? अरे तिने देवीची मनापासून सेवा केली नाही ना, म्हणून देवी कोपली तिच्यावर. मग तेच माझ्या नातीचं होऊ नये म्हणून मला तिचं बोळवण करायचंय र. नाही तर मला काय हौस नाही आली. पण काय र, सगळं तुझ्यासाठी याच्या भल्यासाठीच करते ना म्या. ते बरं तर थोडं नाही तुला. त्या आमच्या पोरासाठी किती बी करा, ते कधीच सुटत नाही. हा, तुला जर इतकाच राग येतो ना माझा, तर मग नाही राहत मी या घरात, नाही राहत. मग करा तिकडे तुम्हाला काय करायचंय ते.
हे असं बोलायचं आणि मग ते तमाशाला पळून यायचा आहे का नाही? हा, कशाला बडबड करते? आम्ही जातो ना. तू काय कर, त्या उरलेल्या तुकड्याला घरात ठेवून द्यावा बरोबर का नाही?
अरे
इथं ठेवा, इथं ठेवा. सगळं बरोबर नाही व्यवस्थित? हा, मस्तपैकी हे धर, ही वही ठेव व्यवस्थित भर. आणि हॉल तिकीट कुठे? हॉल तिकीट इथंच राहील.
बाबा
आवरलं तुझं?
वय बाबा, समजा आवरलं बघा.
पोरगी कुठे आहे?
हाय ना. ए गुड्डे,
बोलो लवकर बोलो. अंगावर कुकू, डोक्यात वारा, दिवसाच दाखवेल भविष्याच्या तारा. म्हातारे, मी पुढे जातो, तू पोरीला घेऊन ये.
वय
आई राजा उदय.
हे गुड्डे, चल बाई, आज का नाही तुझ्या भविष्याचा प्रश्न आहे बाई, चल.
ए, कुठं?
अगं कुठं?
अगं आज जायचंय आपल्याला, चल
अरे ते कुठं?
अगं पेपर आहे.
गुड्डे चल.
अरे पेपर आहे तिला.
अगं आजी, स्वतःच घोडं दाखवून आता तरी थांबव. अगं माझा थोडा तरी विचार कर जरा. का सगळं तुमच्याच मनाने वागायचंय? माझं काही आयुष्य आहे की नाही? लहानपणापासून बघत आलीये ग मी, काय करायचं काय नाही हे सगळं तुम्हीच ठरवता. मग ती साध्यातली साधी गोष्ट का असेना, मोठं होऊन आकाशात जायचं, ताऱ्यांचा अभ्यास करायचा, हे कळत्या वयात पाहिलेलं स्वप्न आहे ग माझं. प्लीज असं नको करूस. बाबा, अहो तुम्हीच तर शिकवलेत ना, स्वप्न झोपेत नाही तर जागेपणी पाहायची, आणि ही अशी एवढीशी नाही तर मोठ्या डोंगरा एवढी पाहायची. अहो तर मग सांगा ना या आजीला, मला ते बोलत का काय ते नाही कसायचं. बाबा, अहो सांगा ना या आजीला, हे असलं हळदी कुंकू करण्यापेक्षा ग्रह ताऱ्यांच्या प्रकाशात अंतराळाला सामोलेलं बरं.
सांगून काय उपयोग नाही.
थांब. तुला आज माझ्यासोबत बोळवण करायला यावंच लागल.
गुड्डी कुठं येणार नाही बरं का, तुला आत्ताच सांगतो.
चल.
तू ऐक माझं, अरे ऐक माझं, अरे तू हॉल तिकीट.
अगं तू समजून का घेत नाहीयेस? अगं साधी सुधी परीक्षा नाहीये ही. आयसर इन्स्टिट्यूटची एंट्रन्स एक्झाम आहे आयसर. बाबा बाबा उशीर झाला आपल्याला, चला चला ना, उशीर झालाय बाबा.
गुड्डे, मला तुझ्याकडून ह्या अपेक्षा नव्हती ग.
शून्य जेव्हा एकटा असतो किंवा त्याच्या पलीकडे किती जरी जण असले ना तरी त्याला काडीची किंमत नसते. पण त्याच्या अलीकडे साध्या एकाची जरी साथ आली ना त्याला महत्व प्राप्त होतं. आणि तुम्ही ते माझे एक आहात बाबा. अहो बाबा बोला ना बाबा. ठीक आहे, नका बोलू, पण मला माझं स्वप्न पूर्ण करायचंच आहे. तुम्हाला काय करायचं ना ते करा. मी चालली आहे घर सोडून.
आई राजा
का माझ्या स्वप्नांचा मलाच अधिकार नाही? असे कित्येक स्वप्न असतील ज्यांचा हळदी कुंकवाने भंडारा झाला असेल. माझ्यासारखे कित्येक मुलं असतील जे हे असं आयुष्य जगत असतील किंवा जगलेही असतील ना. आमचं आयुष्य का या हळदी कुंकवासोबत त्या परडीत सजवलं जातं? आम्हाला आमच्या मनाचा फ्रीडम नाही का? आमची स्वप्न, आमची मनमानी करायला या परडीत थोडी तरी जागा आहे का हो? आणि कोण हो, कोण आहात तुम्ही जे आमच्या जन्मा अगोदरच आमचं भविष्य ठरवता? कोणी दिला तुम्हाला हा अधिकार सांगा ना. आणि लोकांच्या अंगात ते नेहमी देव आणि भूतच का येत असतील हो? त्यांच्या अंगात कधी छत्रपती शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासारखे विचारवंत का येत नाही? आणि जेव्हा हे विचारवंत अंगात येतील ना, तेव्हा भारत संपूर्ण जगावर राज्य करेल.
थांब.
या हार आणि संबळ माझ्या पुरीच्या बोळवणसाठी नाही तर सत्कारासाठी वाचतील. ए, कुठे? ए बाळा, ए बाळा, ए, इकडे बघ ना. ए, अगं तुझं वागणं चुकीचं होतं ग, पण स्वप्न बरोबर आहे. तू चल माझ्यासोबत.
थांबा रेणू, आतापर्यंत देवीचं वारं कसण्यासाठी बोळवण करायचो, पण यापुढे शिक्षणाचं वारं कसण्यासाठी बोळवण करू.